चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच चौका येथील लोकोत्तरा महावीरात विपश्यना शिबिर भदंत बोधिपालो महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनात संपन्न झाले. या शिबिरात नैराश्य, चिडचिडपणा, क्रोध, ईर्ष्या, अहंकार, गर्व या विकारावर हे शिबिर घेण्यात आले.
दिनांक 16 फेब्रुवारी 2025 या वर्षामध्ये एक दिवसीय विपश्यना शिबिर लोकोत्तरा महाविहार येथे सुरू केलेलं आहे. हे एक दिवसीय शिबिर दर रविवारी सकाळी 9 वाजेपासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये शिबिर घेतलं जातं. या शिबिराचा उद्देश अनेक उपासक उपासिकांची, विपश्यना साधकांची मागणी होती की भंतेजी तुम्ही आम्हाला विपश्यनेच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करावं, आमचे विपश्यना शिबिर आपण घ्यावेत. तर त्यांच्या विनंतीला मान देऊन वेळेच्या नियमानुसार दर रविवारी विपश्यना शिबिर घेण्याचं आयोजित केलेलं आहे आणि इथून पुढे दर रविवारी सातत्याने या ठिकाणी विपश्यनेचे शिबिर घेतल्या जातील. तद्वतच अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशीसुद्धा उपोषण विपश्यना शिबिर या ठिकाणी घेतलं जाईल. तर ही आपल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना एक सुवर्ण संधी आहे. ज्या लोकांना विपश्यनेसाठी जाण्यासाठी वेळ मिळत नाही, रविवारची सुट्टी असते, तर त्यांना त्या सुट्टीचा फायदा झाला पाहिजे या उद्देशाने आपण हे शिबिर चालू केलेलं आहे. उपासक उपासिकांचे अनेक प्रश्न विपश्यनेच्या बाबतीमध्ये, ध्यान साधनेच्या बाबतीमध्ये, धम्माच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. या सर्व प्रश्नाची उकल त्यांच्या मागणीनुसार त्यांचं धम्माचं ज्ञान वाढविण्यासाठी, त्यांचं मनाचं सांत्वन होण्यासाठी सातत्याने या ठिकाणी हे शिबिर चालू केलेले आहे. आपण सुरुवातीला कुठे विपश्यना केली असेल किंवा नाही तो महत्त्वाचा भाग नाही. कोणीही कोणत्याही रविवारच्या दिवशी आपण येऊन या ठिकाणी जॉईन होऊ शकता. इथे आल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे आणि विपश्यना शिबिर दर रविवारच्या दिवशी जे आयोजित केलं जातं त्याच्यामध्ये सातत्य ठेवणे ही आपली जबाबदारी असेल. कारण हे जे शिबिर असतात तर एकेका रविवारच्या दिवशी जे शिकवलं जातं त्याचं पुन्हा पुन्हा रिपिटेशन केलं जाणार नाही. तर यासाठी लवकरात लवकर आपण या विपश्यना शिबिरला नोंदणी करावी आणि सातत्याने येऊन आपल्या वेळेचा सदुपयोग आपण करावा. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन धम्म शिबिर करून आपलं ज्ञान वाढवावं, आपले कुशल कर्म वाढवावेत, आपले जे काही अकुशल कर्म आहेत, आपले जे काही क्लेश, विकार, वाईट सवयी आहेत यापासून सुटका मिळवावी, आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, आनंद समाधान उत्पन्न व्हावा, प्रज्ञेचा विकास व्हावा, नीतिमत्तेची वाढ व्हावी, मानवतेचा धम्म आपल्या जीवनामध्ये वृद्धिंगत व्हावा आणि आपल्या जीवनामध्ये या मानवी जीवनाचं कल्याण सार्थक आपल्याला साधता यावं या उद्देशाने हे शिबिर सातत्याने चालू केलेले आहेत. आपण याचा लाभ घ्यावा. सर्वांचे धन्यवाद.
भंतेजी, हे शिबिर आज पहिल्यांदाच होतं की याच्यापूर्वी काही झालेलं आहे का आपल्या लोकोत्तरा बोध?
या लोकोत्तरा विहारमध्ये अनेक वर्षा अगोदरही अनेक शिबिरं झालेले आहेत. दीर्घ शिबिर झालेले आहेत, विपश्यनेचे पण, ध्यान साधनेचे सुद्धा, तद्वतच सामनेर शिबिर, सामनेरी शिबिरसुद्धा आपण आयोजित केलेले आहेत. पण आता या वर्षामध्ये ही पहिली सुरुवात आहे आणि हे आजपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
याचं म्हणजे उपासक आणि उपासिकांसाठी काही वयोमर्यादा अशी ठरवलेली आहे का, का कोणी येऊ शकतं?
याच्यामध्ये वयोमर्यादा म्हणजे कमीत कमी सुज्ञ असावा, 18 वर्षाचा वर असावा, प्रौढ असावेत. याच्यामध्ये महिला आणि पुरुष सहभागी होऊ शकतील, मुलं आणि मुलीसुद्धा सहभागी होऊ शकतील 18 वर्षाच्या पुढील. तर यांची वयोमर्यादा शेवटची किती असणार? ज्यांना बसता येतं, चालता येतं, उभं राहता येतं, ह्या विविध प्रकारच्या साधना करू शकतात, अशा पुरुष आणि महिलांना या ठिकाणी सहभाग दिला जातो.
विपश्यना शिबिर हे किती तासाचं आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या साधना वगैरे आपण घेतो?
जे आपण रविवारच्या दिवशी एक दिवशी शिबिर घेतलेलं आहे ते साधारणतः 8 तासाचं असतं. सकाळी 9 वाजेपासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत. त्याच्यामध्ये 1 तास मधातली सुट्टी असते जेवणासाठी आणि बाकीचे काही कामासाठी. तर या ठिकाणी विपश्यना जी आहे 4 अवस्थेमध्ये केल्या जाते. बसण्याची साधना, उभं राहण्याची साधना, चालण्याची साधना आणि झोपण्याची साधना, अशा 4 प्रकारच्या विपश्यना या ठिकाणी अत्यंत सखोलपणे, अत्यंत दक्षतापूर्वक शिकवल्या जातात आणि त्याचा त्यांना लाभ होतो. घरी गेल्यानंतरही त्यांनी ती साधना कंटिन्यू करावी अशी त्यांना सूचना दिल्या जाते आणि साधक घरी गेल्यानंतरही त्या साधनेचा सराव करतात आणि त्यांना त्याचा फायदा होतो.
या निमित्ताने उपासक आणि उपासिकांना काय आवाहन करणार?
आपण जे काही दररोजचं ताणतणावाचं जीवन जगतो, अनेक अडीअडचणी असतात, कौटुंबिक असतात, सामाजिक असतात, वेगवेगळ्या अडीअडचणी असतात, व्यक्तिगत असतात आणि बाहेरच्याही असतात. तर या सर्व ताणतणावापासून, दुःखापासून, टेन्शनपासून, या दुःखापासून मुक्त होण्यासाठी आपल्याला आपलं एक स्वच्छपणे जीवन जगता यावं त्यासाठी धम्म माणसाला अत्यंत सहाय्यक बनतो. धम्म अत्यंत एक मदतगार बनतो, कल्याण मित्र बनतो आपला धम्म. आपण जे धम्माचं पालन करू, धम्म आपलं रक्षण करेल, धम्म आपलं पालन, आपलं संवर्धन करेल. यासाठी आपलं जीवन आणि धम्म याची सांगड घालण्यासाठी दररोजच्या जीवनामध्ये ते उतरवण्यासाठी या ठिकाणी सातत्याने उपासक उपासिका, भिक्खू भिक्खुनी यांना मार्गदर्शन केलं जातं. अशा पद्धतीचे शिबिर चालू आहे.
धन्यवाद.
सुचवा.